नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. रेशन धान्याऐवजी आता पैसे मिळणार आहे. आता हे पैसे किती मिळणार आहे, प्रत्येक महिन्याला किती मिळणार आहे, त्यासाठी नक्की काय करायचं आहे, कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे, कुठे द्यायचा आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्यातर्फे दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला हा शासन निर्णय आहे. आता या जी आरमध्ये महत्त्व महत्त्वाचे जे काही पॉईंट आहे ते मी तुम्हाला सांगतो. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नाऐवजी प्रतिमहा प्रति लाभार्थी दीडशे रुपये इतकी रोख रकमेच्या थेट हस्तांतराची म्हणजेच डी बी टी द्वारे डायरेक्ट ट्रान्सफर करण्याची योजना कार्यान्वित करण्याची करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच प्रतिवर्षी किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार केंद्र शासनाने अधिसूचित केलेल्या Cash Transfer of Food Subsidy Rule दोन हजार पंधरामधील तरतुदीनुसार प्रतिमहा प्रति लाभार्थी सुधारित वाढीव रोख रक्कम थेट हस्तांतरण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे जानेवारी दोन हजार तेवीसपासून अन्नाऐवजी प्रति महिन्याला प्रति व्यक्तीला दीडशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. आता यामध्ये सुधारित रक्कम देण्यात येणार आहे, म्हणजे वाढीव रक्कम देण्यात आहे, ती नक्की किती आहे हे आपण आता पाहूया. शासनाकडून खरीप हंगाम सन दोन हजार तेवीस चोवीस व रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी किमान आधारभूत दर जाहीर करण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या चौदा आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील दारिद्र्य रेषेवरील म्हणजेच ए पी एल केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेअंतर्गत देण्यात येत असलेल्या रकमेमध्ये वाढ करून सुधारित रक्कम वार्षिक सन दोन हजार चोवीसमध्ये देण्यात येणार आहे. आता यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत तर राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, वाशिम, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांतील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजेच केसरी शिधापत्रिकाधारक शेतकरी लाभार्थ्यांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्रतिमहा प्रति लाभार्थी एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतर करण्यात येणार आहे. म्हणजेच आता एप्रिल महिन्यापासून प्रति महिन्याला प्रति व्यक्तीला एकशे सत्तर रुपये इतकी रक्कम त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे ही जी रक्कम आहे ती दीडशे रुपये प्रति व्यक्तीवरून एकशे सत्तर रुपये प्रति व्यक्ती इतकी वाढवण्यात आलेली आहे. तर तुम्ही म्हणाल हे पैसे आता आम्हाला भेटत नाही, तर यासाठी एक फॉर्म भरून द्यायचा आहे. तो फॉर्म मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो रेशन दुकानदाराकडे भरून द्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, वरती सांगितल्याप्रमाणे हे पैसे फक्त या चौदा जिल्ह्यांसाठी आहे. तर मित्रांनो, या अशा प्रकारे हा जो फॉर्म आहे तो तुम्हाला भरून द्यायचा आहे. यामध्ये अर्जदाराचे म्हणजेच कुटुंब प्रमुखाचे नाव आणि पत्ता, तुमचा जो रेशन कार्डचा क्रमांक आहे तो इथे टाकायचा, त्यानंतर बँकेचे डिटेल्स असं भरून हा फॉर्म तुम्ही रेशन दुकानदाराकडे जमा करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ही आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.